सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या महिला बालकल्याण समितीकडून महिला युवतींसाठी मोफत ब्युटी पार्लर प्रशिक्षण दिले जात आहे. आयुक्त सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली चांदणी चौक येथील पर्ल इन्स्टिट्यूटमध्ये मनपा क्षेत्रातील 65 महिला व मुलींना हे प्रशिक्षण मोफत दिले जात आहे. सांगली, मिरज, कुपवाड शहर महानगरपालिका महिला बालकल्याण समितीकडून मनपा क्षेत्रातील महिला मुलींसाठी हे प्रशिक्षण दिले जाते. यावर्षी महापालिकेकडून 65 महिला आणि मुलींना ब्युटी पार्लर प्रशिक्षण देण्यात येत आहे. याचे प्रशिक्षण सुरू झाले असून पर्ल ब्युटी स्टुडिओकडून प्रशिक्षिका संगीता सुनुके यांच्या माध्यमातून या महिला मुलींना 2 महिन्यांचे प्रशिक्षण देण्यात येत आहे. या प्रशिक्षणाचा मनपा क्षेत्रातील 65 महिला मुली लाभ घेत आहेत. या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या सक्षम नसलेल्या महिला मुलींना महापालिका प्रशासनाकडून मोफत प्रशिक्षण देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभे करण्याच्या दृष्टीने मनपा प्रशासन प्रयत्न करीत आहे.
नमस्ते, मी Sangeeta Sanjay Sunke, Pearl Beauty Salon and Institute याची संचालिका. आता इथे जे आपण बघत आहोत तर महिला बाल कल्याण सांगली मिरज कुपवाड महापालिका यांच्या थ्रू मोफत प्रशिक्षण महिलांसाठी आपण घेत आहोत. याच्या आधी पण आपण बऱ्याच वेळा म्हणजे बऱ्याच वेळा घेतलेले आहेत हे उपक्रम महापालिका थ्रू आणि शासनमान्य बरेच कोर्स पर्लमध्ये राबवले जातात. ब्युटिशियनची फॅक्टरी समजा की आम्ही सांगलीला खूप सारे ब्युटिशियन दिलेले आहेत. तर यापुढेही असे उपक्रम आम्ही वारंवार राबवत राहू, याचा तुम्ही सगळ्यांनी फायदा घ्या.
माझे नाव परिमळा गंगर आहे. मी चांदणी चौकातून येत आहे आणि महानगरपालिकेकडून ही महिलासाठी पार्लर्स कोर्सेस वगैरे मुफ्तमध्ये द्यायला लागले, त्याबद्दल पर्ल इन्स्टिट्यूटला आणि महानगरपालिकेला मी आभार मानतो. आणि 15 दिवस बेसिक कोर्स सगळं शिकवलेले गेले आहे आणि इथे डफ अँड डम गर्लसुद्धा येत आहे. म्हणजे तिला येत नाही असं नाही, बघून तिला कसं समजून घालायचं हे स्टाफ मेंबर्स मॅडम सपोर्ट करतात. आणि आत्तापर्यंत सगळं 15 दिवसात मुलीसुद्धा उत्पन्न कसं करायचं हे सुद्धा शिकलेले आहे. मॅडम फक्त शिकवायचं हे पण काम करत नाही, एक सपोर्ट सिस्टमसारखा सगळ्यांना मार्गदर्शन देत आहे आणि फॅमिली मेंबरसारखं सगळ्यांना वागवणं दाखवत आहे. आणि तर आता विश्वास आले की आपण काहीतरी करू शकतो. मग एवढे दिवस घरी बसलेल्या बायकांना सुद्धा आपण आपल्याकडे काहीतरी टॅलेंट आहे ते बाहेर पडत आहे हे शिबिरामुळे. मग ह्याच्यानी हे फक्त महिला म्हणजे वुमेन्स येत नाही, गर्ल्स वुमेन्स कॉलेज स्टुडंटसुद्धा येत आहे इथे आणि जॉब करणारेसुद्धा येत आहे. म्हणजे ह्याच्यानी सगळ्या प्रत्येक महिलांना म्हणा, पोरींना म्हणा, सगळ्यांना ह्याची खूप छान खूप मदत होत आहे.
मदत होईल, मदत होईल.
ह्याबद्दल सर्वांना मी महानगरपालिका आणि पर्ल इन्स्टिट्यूट मॅडमना आणि ऑफिस स्टाफना सुद्धा मी आभार मानत आहे.